तुमच्या त्वचेवरती लालसर असे पुरळ येतात का? कधी कधी तुमच्या त्वचेवरती पिंपल्स येतात का? काही असे पदार्थ खाल्ले की लगेच त्वचेवरती पिंपल्स वाढणं, रॅशेस वाढणं असं होतंय का? तर मित्रांनो, हे जो त्रास आहे हा त्वचेमध्ये वाढलेल्या पित्तामुळे होऊ शकतो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहे की पित्तामुळे होणारे जे त्वचारोग असतात त्याच्यावरती आपण काय उपाय करायचा आणि उपाय करण्याबरोबरच हे का होतात, कोणकोणत्या गोष्टी आपल्याला अवॉइड करणं गरजेचं आहे, ही सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. आयुर्वेदानुसार जर बघायला गेलं तर शरीरामध्ये 3 दोष असतात, वात, पित्त, कफ. हे 3 दोष जोपर्यंत नॉर्मल असतात तोपर्यंत आपल्याला कुठलाही विकार होत नाही. उलट हे आपलं शरीर चांगलं आणि स्वस्थ ठेवण्यासाठी मदत करतात. पण ज्या वेळेला आपण काही अशा गोष्टी करतो ज्यामुळे हे दोष वाढतात, तर आजचा जो आपला विषय आहे पित्त आणि त्यामुळे होणारे त्वचा विकार. तर ज्या वेळेला त्वचेमध्ये पित्त वाढतं त्यावेळेला काय होतं हा आपला आज विषय आहे. तर त्वचेमध्ये पित्त वाढण्यासाठी जी कारणं घडण्याची शक्यता असते ती म्हणजे सगळ्यात पहिलं कारण म्हणजे उन्हामध्ये जाणं. उन्हामध्ये, कोरड्या उन्हामध्ये भरपूर वेळ जाणं आणि अनेक जणांना उन्हामध्ये गेलं रे गेलं की लाल चट्टे येणं, लालसर पुरळ येणं, त्वचेवरती दाह होणं असे प्रकार होत असतात. याला फोटो सेन्सिटिव्हिटी असंही म्हणतात. म्हणजे ऊन त्वचेवर लागलं लागलं की लगेच त्यांना त्रास होतो. अशा वेळेला पित्ताचीच ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. आमच्याकडे ज्या वेळेला अशा प्रकारचे रुग्ण येतात आणि सांगतात की उन्हामध्ये गेलं रे गेलं की लगेच हा त्रास होतो, तर अशा वेळेला त्यांना विरेचन करावं लागतं. विरेचन म्हणजे जुलाबाचं औषध देणं आणि पित्त दोष शरीरातून कायमचं बाहेर काढून टाकणं. जसं हे त्वचावरचं पित्त कमी होऊन जातं तसं उन्हामध्ये गेलं की त्यांना त्रास होणं बंद होऊन जातं. म्हणजे स्किन उन्हाला एक्सपोज झाली की हा त्रास होत असतो. पण तुम्ही जसं हे पित्त कमी करून टाकणार तसं ते स्किन जरी उन्हाला एक्सपोज झाली तरी त्रास होणार नाही. त्यानंतरचं कारण आहे आपण अति प्रमाणामध्ये तिखट वारंवार खात असू. म्हणजे आपली लहानपणापासूनची सवय तिखट खाण्याची नाही आहे, पण आपण कधी कधी हॉस्टेलला जातो राहायला किंवा काही वेगळ्या देशात जातो किंवा वेगळ्या ठिकाणी जातो आणि मग तिकडचं जेवण जे असतं, तिकडचं लोकल फूड जे असतं ते अति तिखट असतं. आपल्याला तिखट खाण्याची सवय नसते आणि ज्या वेळेला आपल्याला ते नाईलाज असतो खावं लागतं त्यावेळेला सुद्धा त्वचेमध्ये पित्त वाढू शकतं. म्हणून बघा, अनेक वेळेला देश सोडला, देश सोडला म्हणजे आपला देशच म्हणत नाही मी, तुम्ही जिथे राहत आहात ती जागा सोडून दुसरीकडे गेलात आणि तिकडचं जेवण खावण खायला लागलात की मग अंगावरती लाल चट्टे येणं, पुरळ येणं, पिंपल्स येणं, त्वचा रोग होणं, फंगल इन्फेक्शन लगेच होणं, ताबडतोब होणं, अशा प्रकारचे विकार व्हायला लागतात. त्यावेळेला सुद्धा त्वचेवरती पित्त वाढलेल्याची ही लक्षणं असतात. तिसरं कारण आहे अपुरी झोप. अनेक जण म्हणजे मी अनेक म्हणजे अनेक जण मी स्वतः पाहिलेले आहेत की जे IT engineers आहेत आणि त्यांची US shift असते, ज्याला ग्रेवयार्ड शिफ्ट असं सुद्धा म्हणतात. म्हणजे काय तर रात्रपाळी, नाईट ड्युटी असते आणि ही कंटिन्युअस नाईट ड्युटी असते. या नाईट ड्युटीमध्ये रात्रभर जागं राहिल्या कारणाने यांचं पित्त वाढतं आणि मग यांना सोरायसिस सारखे विकार होतात. काही वेळेला एक्झिमा सुद्धा होतो, एक्झिमा, सोरायसिस सारखे विकार होतात. आता यामध्ये सुद्धा ज्या वेळेला पित्त वाढतं त्यावेळेला जो सोरायसिस होतो तो सोरायसिस प्रचंड प्रमाणामध्ये लाल लाल भडक असा दिसणारा असतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी जळजळ ही प्रचंड प्रमाणामध्ये असते आणि खाज सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये असते. हा जो त्रास असतो, हा जो सोरायसिसचा प्रकार असतो तो बऱ्याच वेळेला त्वचेवरती पित्त वाढल्या कारणाने होत असतो. तसंच एक्झिमा सुद्धा तशा प्रकारेच होत असतो, म्हणजे त्वचावरती त्वचा रोग होतो आणि त्याच्यामध्ये अति प्रमाणामध्ये बर्निंग सेन्सेशन, अति प्रमाणामध्ये खाज, काही वेळेला त्याच्यातून सिक्रेशन सुद्धा होत असतात, म्हणजे पाणी निघणं जो प्रकार असतो तो सुद्धा होत असतो. हे सुद्धा त्वचेमध्ये वाढलेल्या पित्तामुळे होत असतं. त्यामुळे रात्रीची अपुरी झोप किंवा रात्रपाळी कंटिन्युअसली करणं अशाने सुद्धा त्वचेवरती पित्त हे वाढू शकतं. त्याचबरोबर IT फील्डमध्ये असणाऱ्या लोकांमध्ये अल्कोहोल, सिगरेटचं प्रमाण सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. अल्कोहोल आणि सिगरेट हे दोन्हीही उष्णता वाढवणारे पदार्थ आहेत, त्यामुळे पित्त त्याच्याने सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढतं. यामध्ये आणखीन एक कारण म्हणजे काळ, वेळ. आता वेळ म्हणजे कसं घेणार आपण, तर ज्या वेळेला शरद ऋतू येतो त्यावेळेला पित्त नैसर्गिकतः शरीरामध्ये वाढतो आणि त्यामध्ये आपण आणखीन काही पित्तवर्धक असा आहार घेतला, काही विहार केला तर त्वचेवरती पुरळ येणं, शीतपित्ताचा त्रास होणं हे जास्त करून शरद ऋतूमध्ये होत असतं, कारण त्याच्यामध्ये पित्त नैसर्गिकतःच वाढतं. मग शीतपित्त हे पित्तामुळे त्वचेवरती होत असतं, त्यामुळे त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर पिंपल्स, अति प्रमाणामध्ये पिंपल्स येणं, उबाळं येणं, अशा जखमा होणं, त्याच्यातून पस भरपूर प्रमाणामध्ये बाहेर पडणं, असे विकार सुद्धा या काळामध्ये होऊ शकतात. आणि दुसरा काळ म्हणजे ज्या वेळेला एखादी व्यक्ती लहानपणातून म्हणजे प्युबर्टीमध्ये ट्रान्सफर होत असते, टीनेजमध्ये ट्रान्सफर होत असतात, त्यावेळेला सुद्धा शरीरामध्ये पित्त हे वाढलेलं असतं आणि त्या काळामध्ये सुद्धा पिंपल्स येणं, त्वचा विकार होणं असे प्रकार होत असतात. पण ज्या वेळेला प्युबर्टी होत असते त्यावेळेला जी उष्णता वाढते ही नैसर्गिकरित्याच उष्णता वाढते, ती तुम्हाला काही त्रास देत नाही. काही काळानंतर तुमचं कंप्लीट ट्रान्सफॉर्मेशन ॲडल्टहूडमध्ये झालं की हे सगळं थांबून जातं आणि मग हे सगळे त्रास हे कमी होऊन जातात. तर अशा प्रकारे त्वचेवरती पित्त वाढलं तर हा त्रास होऊ शकतो. पित्तामुळे होणारे त्वचेचे विकार प्रामुख्याने 5 आहेत. पहिला विकार म्हणजे शीतपित्त. शीतपित्तामध्ये सुद्धा पित्त वर्धक असा शीतपित्त सुद्धा असतो, ज्याच्यामध्ये त्वचेवरती एकदम लाल लाल असे पुरळ येतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये खाज यायला लागते. दुसरा विकार म्हणजे एक्झिमा. एक्झिमा जो असतो ना, हा सुद्धा एक प्रकारचा त्वचा विकारच आहे. याच्यामध्ये काय होतं, त्वचेवरती प्रचंड प्रमाणामध्ये लाल लालपणा येणं, त्याचबरोबर तिथे बर्निंग सेन्सेशन होणं, अति प्रमाणामध्ये खाज येणं आणि कधी कधी सिक्रेशन्स होणं, हे जे प्रकार असतात ना, हे सुद्धा पित्तामुळेच वाढलेले असतात. तिसरा प्रकार आहे पित्तामुळे जो त्वचेवरती होतो तो म्हणजे हर्पीस. हर्पीस जे असतं म्हणजे ज्याला विसर्प सुद्धा म्हणतात, हा सुद्धा पित्त जास्त वाढल्या कारणाने होत असतो आणि हा प्रचंड तीव्र गतीने होतो. आणि याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो असतो तो म्हणजे असा असतो की हे एका नर्व्हवरती होत असतं, नस जी असते ना त्याच्यावरती होत असतं, त्यामुळे तिथे दाह होणं, तिथून सिक्रेशन्स होणं आणि खाज प्रचंड प्रमाणामध्ये हे सगळं याच्यामध्ये दिसत असतं. चौथा प्रकार आहे त्वचेवरती पिंपल्स येणं. आता ज्या वेळेला हे जे पिंपल्स असतात ना, हे सुरुवात होते यांची लाल पिंपल्स पासून, म्हणजे लाल कलरचे पूर्ण असे पिंपल्स येतात, तिथे जळजळ तर असतेच पण पेन असतं आणि शेवट त्यांचा जो होतो तो पुणे होतो, म्हणजे पस त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जमा होतो. आता ज्या वेळेला त्या पिंपल्समध्ये जास्त करून पस असतो किंवा सेबम फ्लुइड जे असतं ते जास्त असतं, त्यावेळेला त्या पित्ताबरोबर कफाची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असते, पण प्युअरली पित्त ज्यावेळेला होत असतं त्यावेळेला ते पूर्णपणे लालसर असतं आणि त्यामध्ये पेन असतं. पाचवा प्रकार आहे त्वचेवरती लालसरपणा येणं, त्वचेवरती जळजळ होणं. हे जे प्रकार असतात ना, अनेक वेळेला काही साबण लावला किंवा काही लेप लावला की लगेच हा प्रकार होत असतो. तर ह्याला एलर्जिक सुद्धा बोलू शकतो आपण, की कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस असं म्हणतात, की कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट झाला की त्या ठिकाणी जळजळ होणं, लालसरपणा येणं असे प्रकार असतात. हे जे 5 आजार आहेत ना, हे जनरली पित्त वाढल्या कारणाने होत असतात आणि फोटोसेन्सिटिव्हिटी तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. तर जसं पित्त वाढतं त्वचेवरती तसे हे प्रकार होत असतात. आता याच्यावरती उपाय काय करायचा हे मी सांगतो. आता बघा, हे जे सगळे आजार जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे दुर्धर आजार आहेत आणि हे कमी होणं थोडंसं कठीण असतं, म्हणजे घरगुती उपाय करून कमी करणं हे कठीण असतं. याचा एक आयुर्वेदामध्ये प्रोटोकॉल आहे जो आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये वापरतो, तो मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. सगळ्यात पहिलं यामध्ये काही करायचं असेल तर ते म्हणजे पथ्य. तुमच्या आहारामध्ये कुठले असे पदार्थ आहेत किंवा तुमच्या विहारामध्ये कुठला असा विहार आहे ज्याच्याने पित्त वाढतं हे पहिलं शोधून काढावं लागतं. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही रात्री जास्त वेळ जागताय, हे एक पित्त वाढवणारं कारण आहे. आणखीन खाण्यामध्ये जर तुम्ही अति प्रमाणामध्ये तिखट खाताय, तिखट पदार्थ खूप जास्त प्रमाणामध्ये खाताय जे तुम्ही पहिले कधीच खात नव्हतात आणि तुमचं शरीर त्याला हॅबिच्युअलही नाही आहेत, अशा प्रकारे जर तुमचं पित्त वाढत असेल तर तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये स्ट्रेस आहे आणि त्या स्ट्रेसचं रूपांतर क्रोधामध्ये होत आहे, तर हे सुद्धा एक प्रकारे पित्त वाढवणारच प्रकार आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्या आहारामध्ये विहारामध्ये पित्त वाढणारे काही गोष्टी असतील तर त्या पहिलं कमी करणं, त्यानंतर अशा औषधांचा वापर करावा लागतो जे पित्त कमी करण्यासाठी मदत करतात. उदाहरण सांगायचं झालं तर कामदुधा नावाचं जे औषध आहे, कामदुधा मौक्तिकयुक्त कामदुधा म्हणून जे औषध आहे ते याच्यामध्ये वापरता येतं. पित्ताचं पाचन करण्यासाठी काही औषधं वापरले जातात, ती औषधं या ठिकाणी वापरायला पाहिजे. काही वनस्पती आहेत जसे की सारिवा वनस्पती, धमासा नावाची वनस्पती, सुंठ नावाची जी वनस्पती आहे ही वनस्पती पित्त रेचन करणारी आहे, पण ती स्वतः गरम असल्या कारणाने ती सांभाळून वापरावी लागते. चंदनासारखी वनस्पती याच्यामध्ये वापरता येते, वाळ्यासारखी वनस्पती वापरता येते. शतावरी नावाची जी वनस्पती असते ती अनेक वेळेला स्त्रियांचं दूध कमी झालं तर वापरली जाते, पण ती हे सुद्धा पित्त कमी करणारीच आहे. ज्येष्ठमध नावाची जी वनस्पती आहे ती सुद्धा यामध्ये कमी करणार आहे. तर यामध्ये तुमचं पित्त कशामुळे वाढलेलं आहे आणि कसं वाढलं आहे त्यानुसार ही औषधांची अशा प्रकारे योजना आपल्याला करावी लागते. त्यानंतर औषध झाली, पथ्य झालं, औषध झालं की काही दिवसांमध्ये जर औषधाने काही प्रमाणामध्ये त्रास कमी झाला आणि त्याची जी अवस्था असते ती काही प्रमाणामध्ये चेंज झाली की ताबडतोब त्या रुग्णाला पंचकर्मासाठी घेणं गरजेचं असतं. अशा वेळेला त्याला वमन नावाचं जे पंचकर्म असतं ते, पण दोष जर वरतून निघत असतील तर वमन करावंच असतं. पण जनरली आयुर्वेदामध्ये पित्त ज्या वेळेला वाढतात, पित्ताचे आजार ज्या वेळेला वाढतात त्याच्यासाठी आपल्याला विरेचन नावाचं जे पंचकर्म असतं ते करावं लागतं. यामध्ये आपण 7 दिवस तूप घेतो. 7 दिवस तूप घेतल्याच्या नंतर 2 दिवस गॅप देऊन त्यावेळेला पूर्ण शरीराचं बॉडी मसाज म्हणजे अभ्यंग आणि स्वेदन, स्टीम घेणं जो प्रकार असतो तो करून झाल्याच्या नंतर जुलाबाचं औषध देतो, ज्याच्याने पित्त सगळं निघून जातं आणि त्रास कमी होतो. काही कंडिशनमध्ये आपल्याला हेच विरेचन लघु विरेचन स्वरूपामध्ये करायचं असतं. म्हणजे तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त जुलाबाची गोळी घ्या, त्याच्याने काही प्रमाणामध्ये पित्त बाहेर निघून जातं आणि त्वचेवरचं पित्त कमी होऊन जातं आणि त्रास कमी होतो. ह्या पुढचा उपाय असा असतो की तुम्ही पहिलं हिमोग्लोबिन टेस्ट करून घ्या. हिमोग्लोबिन जर तुमचं नॉर्मल असेल तर तुम्हाला रक्तमोक्षण नावाचा जो उपाय असतो तो करावा लागतो. रक्तमोक्षण म्हणजे काय, तर या ठिकाणातून रक्त बाहेर काढणं, एक 50 ते 100 ml रक्त बाहेर काढणं. पण हा जो उपाय असतो ना, हा हिमोग्लोबिन चेक केल्याशिवाय चुकूनही करू नये. तुम्हाला जर रक्त बघून चक्कर येत असेल तर तुम्ही सुरुवातीलाच डॉक्टरांना सांगा की मी रक्त बघितलं तर लगेच मला चक्कर येते, आणि तुम्ही रक्तमोक्षण करताना डोळ्याला पट्टी बांधून बसा. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या शरीरातलं पित्त कमी होण्यासाठी या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मदत होईल. आहारामध्ये काय घ्यायचं तर आहारामध्ये थंड पदार्थ घ्यायचे, पचायला हलके असतील असे पदार्थ घ्यायचे आणि ज्याच्याने पित्त कमी होईल असे. असे कोणते पदार्थ आहेत तर गाईचं दूध आहे, त्यानंतर तुम्ही नारळाचं पाणी घेऊ शकता, नारळाचं दूध घेऊ शकता. हे सगळे पदार्थ पचायला थंड आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खजुराचं पाणी. आता तुम्ही नुसतं खजूर जर घेतलात तर पित्त कमी होईल, पण अति प्रमाणात खजूर खाल्लात तर ते खजूर पचवायला शरीराला उष्णता निर्माण करावी लागेल. म्हणून खजूर जे असतात ना हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि मग त्यांना क्रश करायचं, गाळायचं आणि त्याचं पाणी प्यायचं, त्याच्याने पित्त कमी होण्यासाठी नक्की मदत होते. त्यानंतर आवळ्याचं सरबत घेऊ शकता, वाळ्याचं सरबत घेऊ शकता. आवळ्याचं सरबत नसेल घ्यायचं, डायबिटीस असेल तर नुसता आवळा खावा, त्याच्याने सुद्धा पित्त कमी व्हायला मदत होते. वाळा जो असतो तो पाण्यामध्ये टाकून ठेवा आणि ते पाणी दिवसभर करा, त्याच्याने सुद्धा पित्त कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर आहारामध्ये डाळ आणि भात, मुगाची डाळ, मसूरची डाळ, तुरीची डाळ या तिन्ही डाळी थंड आहेत. यांचं स्वरूप थंड असल्या कारणाने तुम्ही भाताबरोबर डाळ ही निश्चित घेऊ शकता. त्याचबरोबर ज्वारीची भाकरी घेऊ शकता, नाचणीची भाकरी घेऊ शकता, तांदळाची भाकरी घेऊ शकता आणि गव्हाची चपाती सुद्धा घेऊ शकता. गहू सुद्धा थंड आहेत, पित्त कमी करायला मदत करतात, पण गहू जे असतात ते पचायला थोडेसे जड असतात, त्यामुळे जर तुम्हाला अजीर्णाचा त्रास असेल तर गहू नक्कीच घेऊ नका, पण ज्वारी कॉमनली तुम्ही घेऊ शकता, तांदळाची भाकरी घेऊ शकता. नाचणीमुळे काही जणांची उष्णता वाढते, काही जणांची वाढत नाही, तर जर तुम्हाला त्रास होत नसेल तर नाचणीचा वापर तुम्ही निश्चित करू शकता. बाजरी ही पित्त वाढवणारी आहे, त्यामुळे बाजरीचा तुम्ही अवॉइड केलेलीच बरी असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्वचेवरती पित्त वाढलं तर असे हे विकार होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही नवीन समजलं का हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.